काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले ह्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी पंढरपुरात दाखल झाले होते. या दरम्यान युवक नेते भगीरथ भालके यांनी पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह इथं भालके गटाच्या आजी माजी नगरसेवक आणि प्रमुख नेते मंडळींसोबत गोगावले यांची भेट घेतली. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भगीरथ भालके हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चेला उधाण आले होते. यावेळी मंत्री गोगावले यांनी भालकेंच्या पक्षप्रवेशाबाबत मोठं वक्तव्य केलं असून महायुतीचे विद्यमान आमदार समाधान आवताडे, प्रशांत परिचारक यांनी सत्तेत असूनही भेट न घेतल्याप्रकरणी नाराजी व्यक्त केली आहे. तर पाहुयात काय म्हणाले ते.
आज आमच्या रायगड जिल्ह्यातील आणि खास करून माझ्या मतदारसंघातील खाडीपट्ट्यातील विभंग फाउंडेशन, सुशांत जाबरे यांचे हे फाउंडेशन आहे, त्यांच्या माध्यमातून आज ज्या जवळजवळ अडीच हजार महिला आणि पुरुष त्यांना पंढरपूरचं दर्शन पांडुरंगाचं करण्याकरता आज ते लोक घेऊन आले. इथे त्यांची पंढरपुरामध्ये आमचं इतर काही वेगळं नसल्यामुळे आमचे सहकारी मित्र आमदार राजू खरे यांनी आज या हॉलची, भोजनाची, नाश्त्याची सगळी व्यवस्था केलेली होती. आणि गोरगरिबांना कधी येता येतं ना येता येतं. आता थोडे आम्हाला शेतीचे कामाला उसंत मिळाले, कारण पाऊस अगोदर पडून गेला. आता भाताची आवणं वाढेपर्यंत त्यांना एक ही संधी होती आणि म्हणून मोठ्या संख्येने लोक आज या पंढरपूरला आले. स्नान संध्या झाली तर कार्यक्रम झाला, भोजन करून आता पांडुरंगाचं दर्शन करतील आणि मग परत परतीच्या प्रवासाला हे लोक निघतील. त्यामुळे मी धन्यवाद देतो सुशांत झाबरे, आमचा विकास, त्यांचे सर्व सहकारी युवा मंचला, कारण त्या युवकांनी ही केलेली त्यांची पूर्ण तयारी आहे. आणि इथं राजू खरे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
शिंदे साहेब काय वगैरे येत आहेत आषाढीच्या पार्श्वभूमीवर शिंदे साहेबांचा दौरा काय
हा बघू, अजून काय ठरलं नाही. आता या वेळेला मुख्यमंत्री देवेंद्रजी असल्यामुळे तो मान त्यांचा असतो मुख्यमंत्र्यांचा, त्यामुळे देवेंद्रजी येतील आणि कदाचित कार्तिक वारीला शिंदे साहेब.
तुमची भेट घेतली सगळी, मग काय त्यांचा पक्ष प्रवेश संदर्भात काय
आता मी आलोय <clears throat> म्हणून त्यांनी माझी भेट घेतली सदिच्छा, मला पुष्पगुच्छ दिला, अभिनंदन केलं. आता बघूया, जर त्यांचे मनामध्ये असेल तर आमची तयारी आहे.
तुमची काय त्या पद्धतीने हालचाल
नाही, आज तशी काही चर्चा झालेली नाही, कारण लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी सगळेच होते, त्यामुळे फक्त त्यांनी त्यांच्याबरोबर असणारे माजी नगरसेवक, इतर लोकांनी येऊन माझं स्वागत केलं आणि मग बघू, सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकदम सांगून मग उपयोग होणार नाही.
पाच दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या नेत्यांनी ओढ लागली आहे, बरेचसे प्रवेश करतायत, काय सांगाल?
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, बाळासाहेबांची शिवसेना म्हणून आम्ही जे काम करतोय याच्यावरती विश्वास ठेवून बरेचसे लोक उबाठाचे असतील किंवा अन्य इतर वेगळ्या पक्षाचे काँग्रेसवाले असतील, शरद पवार गटांचे असतील, हे बरेचसे मोठ्या प्रमाणात प्रवेश करते होतात, आपण पाहताय आणि चांगली बाब आहे, कारण एकनाथ शिंदे साहेब हे सहकार्यांना घेऊन बरोबर चालणारे नेतृत्व असल्यामुळे ते येतात.
आज तुम्ही मंत्री म्हणून म्हणून पंढरपूर शहरात येत आहे, तरी देखील महायुतीचे विद्यमान आमदार आवताडे असतील किंवा माजी आमदार परिचारक असतील यांनी भेट घेतली नाही. मग काय
असं काही नाही, आता त्यांना काय तसं आम्ही कळवलं नव्हतं, काय दौरा काढला असेल तर माहिती नाही,
पंढरपूर शहराला अगोदरच माहित होतं मंत्री येणार आहेत, तरी देखील त्यांनी कुठेतरी वाट
काय ते कदाचित कुठं बाहेर गेले असतील किंवा काय चौकशी करतो आम्ही. मित्रपक्ष आहेत, काय कुठं अडचण असू शकते, परंतु ठीक आहे, आले आणि नाही आले, आम्ही देवाच्या भेटीला आलो होतो, आम्हाला देव भेटलाय, आता आम्ही आमच्या कामाला निघू.
विठ्ठलाला काय सांगणार आहे?
का नाही विठ्ठलाला काय साकडं घालणार की पाऊस चांगला पडू दे, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, लोकांच्या अडीअडचणी दूर होऊ दे आणि त्याचबरोबर आमच्या अडचण दूर होऊ दे, हेच साकडं घातलं.
सोलापूर जिल्ह्यात राजकीय राजकीय
ते मित्र म्हणून आमच्या सोबत असतात, गेल्या अनेक वर्षाचे मित्रत्वाचं नातं आहे. जरी वेगळ्या पक्षातनं निवडून आले असले तरी पण त्यांची मन, त्यांची भावना आमचे मित्रत्व जपण्याचं आहे आणि त्याच्यामुळे ते आमच्याबरोबर असतात. असं काही नाही आहे की आमच्या व्यासपीठावर आलेले आम्हाला सहकार्य केलं किंवा काय म्हणून ते पक्षात आले, अशातलं काय. माझी त्यांची जवळजवळ तीस पस्तीस वर्षाची अगोदरची आमची मैत्री, ते मैत्री जपण्याचं काम राजू शेठ करतायत असं मला वाटतं.
पहिलं महायुतीमध्ये महायुतीमध्ये जर नाही जुळलं तर मग सोबत.